गेवराई बाजारातून आणलेली जनावरे पायी नेताना जालन्यात पकडली. गोरक्षक व बजरंग दलानं जनावरे पोलिसांच्या हवाली केली. अवैध जनावर वाहतूक थांबवण्यासाठी मोहिमेचा वेग. कत्तलीसाठी पायी नेण्याचा नवा मार्ग अवलंबल्याचा आरोप. कारवाई न झाल्यास आम्ही स्वतः उत्तर देऊ, बजरंग दलाचा इशारा. गेवराई बाजार येथून आणलेली जनावरे जुना जालना भागाकडे पायी नेत असताना गोरक्षक तसेच बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी ती पकडून पोलिसांच्या हवाली केली आहेत. मागील काही दिवसांपासून अवैध जनावर वाहतुकीविरोधात बजरंग दल आणि गोरक्षकांनी मोहीम राबवली असून विविध परिसरातून जनावरे घेऊन जाणारी संशयित वाहनं पकडून पोलिसांकडे सुपूर्त करण्याचं काम सुरू आहे. या मोहिमेमुळे काही व्यापाऱ्यांनी कत्तलीसाठी जनावरे नेण्यासाठी वाहनांऐवजी पायी नेण्याचा नवा मार्ग अवलंबल्याची माहिती गोरक्षकांना मिळाली. त्यानुसार राजूर चौफुली बायपास रोड परिसरात जनावरे बांधून ठेवून ती जुना जालना भागात कत्तलीसाठी नेली जाणार असल्याचा संशय आला. गोरक्षकांनी घटनास्थळी जाऊन विचारपूस केली असता जनावरे कत्तलीसाठी नेली जात असल्याची कबुली मिळाल्याचं त्यांनी सांगितले. त्यानंतर पोलिसांना बोलावून चारही जनावरे जप्त करून चंदनझिरा पोलीस ठाण्यात जमा केली. पोलिसांनी पंचनामा करून जनावरांना गोशाळेत पाठवण्याची तयारी सुरू केली आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना गोरक्षक आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलंय की मागील आठवड्यातच पोलीस अधीक्षक व पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन नवीन जालना व जुना जालना परिसरातील गोहत्या कत्तलखान्यांवर तात्काळ कारवाईची मागणी केली होती. मात्र अद्याप कोणतीही कारवाई न झाल्यानं त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. पोलिसांनी ठोस पाऊल उचललं नाही तर बजरंग दल स्वतःच्या पद्धतीनं उपाययोजना करेल, असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. गोरक्षक आणि बजरंग दलच्या कार्यकर्त्यांचं काय म्हणणे आहे, आपण बघूया.
जसं की आज आम्हाला एक माहिती मिळालेली, एक इसम हा कत्तलखान्याकडे पायी घेऊन जात होता जनावरे, पाच जनावरे घेऊन जात होता. तर त्याची माहिती मिळाली असता आपले जिल्हा गौरक्षा प्रमुख रोहितजी जाधव व त्यांची टीम ही कनक हॉटेल या ठिकाणी गेली असता त्या ठिकाणी पाच बैल, गोवंश जातीय बैल हे बांधून ठेवलेले होते व त्यांना चौकशी केली असता त्यांनी असं सांगितलं की हे दुःखीनगर जुना जालना येथे मुजीब कुरेशी यांच्याकडे घेऊन जात आहे आणि ते त्यांनी काल गेवराई बाजार इथून खरेदी करून पायी चालवत आणलेले होते.
आपण काय केलं?
त्यानंतर मग बजरंग दलचे जे गौरक्षक होते त्यांनी हे 112वर कॉल केला व पोलीस स्टेशनला याची माहिती दिली. त्यानंतर ते जनावरे चंदनझिरा पोलीस स्टेशन येथे घेऊन येण्यात आलेले आहे.
तर आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. आता थोड्याच वेळात हे जनावर गौशाळेमध्ये सोडण्यात येणार आहे. मागच्या आठवड्यामध्ये पोलीस स्टेशनला, SP ऑफिसला आपण कत्तलखान्यासंदर्भात निवेदन दिलेलं होतं, परंतु त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही आहे. नवीन जालना तसेच जुना जालना या ठिकाणी सर्रासपणे गोमांस विक्रीचे दुकाने थाटलेले आहेत व त्यांना पोलीस स्टेशनला माहिती देऊन सुद्धा त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होत नाही. तर मला प्रशासनाला अशी विनंती करायची आहे की त्याच्यावर तात्काळ काही ना काही कारवाई करण्यात यावी, अन्यथा बजरंग दल हे आपल्या पद्धतीने त्याला उत्तर देण्यास सज्ज आहे. राहुल कालिदासराव वर्तले, प्रांत गौरक्षा प्रमुख, बजरंग दल.